Hi ma'am.
Hi
Ma'am, मागील व्हिडिओमध्ये आपण गौतम बुद्ध आणि जातीभेद याबद्दल माहिती बघितली होती. मॅम, आता मला गौतम बुद्ध आणि दैवी चमत्कार आणि गौतम बुद्ध यांच्या विचाराबद्दल माहिती सांगाल का?
हम्म.
सविस्तर सांगा हा.
<laughs> विद्यार्थ्यांनी बराच अभ्यास केलाय बहुतेक आणि <laughs>
हो मॅम, नक्की. म्हणूनच तुम्ही म्हणते तुम्हाला आता सविस्तर माहिती हवी आहे मला आता.
त्यांना अगदी दैवी चमत्कार आणि गौतम बुद्ध याच्याबद्दल माहिती हवी आहे म्हणजे अभ्यास केलाय विद्यार्थ्यांनी. तर <clears throat> दैवी चमत्कार हा म्हणजे त्या काळचा एक खूप मोठा असा प्रमुख म्हणजे एक समस्या होती की प्रत्येकाला असं वाटायचं, जसं म्हणजे आपण जे नॅचरल डिझास्टर ज्याला म्हणतो आपण, नैसर्गिक आपत्ती, जसं खूप विजा कळकळणे, खूप जोराचा पाऊस येणे, खूप वादळ येणे, भरती ओहोटी, ह्या सगळ्या गोष्टी मानवाला काहीतरी दैवी चमत्कारातनच घडतात की काय असं वाटायचं.
हा हा.
तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कसं म्हणजे आता हे झालं दैव, मग अनिवार्य गोष्टी, आवश्यक गोष्टी म्हणा, किंवा मग आपण काय म्हणू त्याला प्रकृती आपली स्वतःची अचानक बिघडणे, किंवा मग एखाद्याला असं मेंटली अनस असंतुलित पण होत असतील ना, तर ह्या सगळ्या गोष्टींना कसे ते दैवी चमत्कार समजायचे. तर गौतम बुद्धांनी खरं तर ह्या गोष्टीचा खूप सखोल अभ्यास केलेला आहे.
हा हा.
तुला असं मी सांगते की गौतम बुद्ध आणि त्यांचा जो बुद्धिमान भिक्खू वर्ग होता, तर जेव्हा ते गावागावात जायचे तर नुसतं काही असं लोकांना लोकांकडनं भिक्षा घेणे आणि मग कुठेतरी बसून प्रवचन देणे एवढंच कार कार्य ते करायचे नाही.
हा.
घरोघरी गेल्यामुळे त्यांना प्रत्येक घरच्या समस्या कळायच्या. त्या समस्येचं समाधान कसं करता येईल या गोष्टीचं विचार विनिमय करून गौतम बुद्ध त्यांना तशी मदत करत होते. जसं की आपण मागच्या वेळेस बघितलं, म्हणजे यज्ञ यज्ञासाठी अ नेणारे म्हणजे शेतकऱ्यांचे पशु नाही का, बछडे वगैरे, तर त्याच्या विरोधातच मग त्यांनी ते आपला धम्म स्थापन केला.
पशु. हा, अगदी बरोबर मॅम.
तर त्यांनी काय केलं, जे शेतकऱ्यांचे जे अ काय म्हणतात त्याला, ते पशु वगैरे जे जात होते यज्ञासाठी ते थांबून गेलं. तसंच त्यांनी काय केलंय, बरेच ठिकाणी आरोग्य ज्या ठिकाणी म्हणजे काय रोगी माणसं वगैरे ज्या ठिकाणी मिळालेले आहेत त्यांची त्यांनी शुश्रू शुश्रूषा केलेली आहे. आणि त्यांनी माहिती आहे का अनेक रुग्णांचा औषधोपचार पण केलेला आहे. इतकंच नाही तर एक खूप जुना सिनेमा आहे आनंद भंतेंवर, की त्यांच्यावर एक चांडाळिका असे समाजातली एक मुलगी खूप प्रेम करायची आनंद भंतेवर, जे गौतम बुद्धाचे कझिन ब्रदर होते. तर त्या मूव्हीमध्ये असं दाखवलं आहे की एका गावामध्ये त्या नदीचा खूप म्हणजे बाढ येते, तर त्याच्यामुळे पुष्कळसं गाव जे आहे त्या पुरामुळे ते नष्ट होत असतं आणि त्यांचं पीक नष्ट होतं आणि एका बाजूला असं आहे की दुष्काळ पडतो.
नष्ट होऊन जाते,
तर तो आनंद भंते जे असतात ते आपले इतर भंते सोबत घेऊन लोकांच्या सोबत ती नदीचा एक प्रवाह डायव्हर्ट करून दुसऱ्या गावाला ते ज्या ठिकाणी दुष्काळ आहे त्या ठिकाणी तो म्हणजे पाणी म्हणजे डायव्हर्ट करतात.
म्हणजे पाणी पुरवतो, डायव्हर्ट करतो. हा,
तर म्हणजे कसं आहे ना, नुसतं त्यांचं हे कार्य नव्हतं, तर ते घरोघरी जाऊन जेव्हा भिक्षाटन करायचे तेव्हा त्यांच्या समस्या जाणून घेऊन गावातल्या कोणत्या समस्या आहेत ते बघून मग जिथे कुठे शेती करायची असेल त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करणे, कुठे तलाव तयार करणे, पाणवठे तयार करणे, तसेच ज्या ठिकाणी ते राहत असतील त्या ठिकाणी एखादं छोटंसं असं शैक्षणिक केंद्र पण राहत असेल ज्याच्यामध्ये पुष्कळसे असे विषय पण ते लोक चर्चा करत असतील आणि त्यानुसारच ते विद्यापीठ नंतर तयार झाले असतील, हो की नाही?
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर मला काय म्हणायचं आहे की जसं हे दैवी चमत्कार जे होते याच्यासाठी जे कार्य केलं गौतम बुद्धांनी ते तीन सिद्धांतांवर कार्य केलं. पहिला सिद्धांत त्यांचा कसं होता की लोकांना बुद्धिवादी बनवणे, म्हणजे विचार करायला भाग पाडणे. दुसरी गोष्ट अशी होती की जे काही होत आहे तर एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या बुद्धीचा वापर करून ते का झालंय त्याच्यावर विचार करून त्याचं कारण शोधून काढायला पाहिजे, नंबर दोन. आणि नंबर तीन की ह्या ज्या काही दैवी चमत्काराच्या भ्रामक समजुती ज्या कोणत्या गोष्टींमुळे तयार होत आहे त्याचं मूळ जे आहे ते मूळ नष्ट करणे. तर या तीन सिद्धांतांवर मग गौतम बुद्धांनी काम करणं सुरू केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जे डेव्हलपमेंट केली त्याच्यामध्ये बरंचसं काय म्हणतात त्यांना काम सिद्धांत, कम्म सिद्धांत आणि हेतुवाद, कम्म सिद्धांत आणि हेतुवाद ह्या सगळ्या गोष्टींना म्हणून त्यांनी हे वेगवेगळे विषय तयार करून त्याच्यावर मग वेगवेगळे पिठक तयार झाले, विनक विनय पिठक, अभिधम्म पिठक वगैरे जे आहे त्रिपिटकातले भाग ते तयार झाले. मग तर ह्यासाठी सुद्धा तुला एक खूप चांगली अशी गोष्ट सांगते की त्या काळामध्ये कसं होतं, आपण पाहिलं की एका ठिकाणी कसं होतं, व-, वर्ण श्रमी धर्म सुरू होता, वर्णाश्रमी धर्म सुरू होता, ज्याच्यामध्ये जातीभेद होते, ब्राह्मण आहे, वैश्य आहे, क्षत्रिय आहे आणि शूद्र आहे, बरोबर आहे. आणि इकडे गौतम बुद्ध सगळ्यांना समानता सांगत होते, दैवी चमत्कारापासून ते दूर करत होते.
अगदी बरोबर.
तर ही जी प्रसिद्धी लोकांना मदत करण्याच्या हेतूने हे जे काही सायन्स ते डेव्हलप करत होते, तर त्यांची प्रसिद्धी खूप जास्त होत होती. तर एक अशी वेळ होती की तथागत जे गौतम बुद्ध जे होतं, मनसाकत नावाचं एक ब्राह्मण गाव होतं, मनसाकत नावाचं एक ब्राह्मण गाव होतं, ते होतं कोसल देशामध्ये. आणि तिथे एक अचिरवती नावाची जी नदी होती त्याच्या तटावर ते आम्रवणात थांबलेले होते. हम्म अचिरवती नदीच्या काठी ते आम्रवणात थांबले, त्यांना आंब्याचं वन जास्त आवडायचं.
आम्रवनात थांबलेले होते.
तर अशा ठिकाणी काय झालं की वसेट्ठ आणि भरद्वाज नावाचे हे आर्य विद्यार्थी होते.
हा,
त्या आर्य विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे नेहमीच त्या ठिकाणी सुद्धा गुरुकुल राहत असतील, तिथे वादविवाद होत असतील आहे. तर यांचा जो वाद होता की म्हणजे वाद होता की मुक्तीचा, माणसाच्या मुक्तीचा सत्य मार्ग कोणता आणि असत्य मार्ग कोणता. तर हा जो वाद आहे, हा वाद त्याचं उत्तर काही त्यांना सापडत नव्हतं समाधानकारक. तर ते तथागत गौतम बुद्धांकडे आले. आणि ह्या गोष्टी तर मला तुला थोडं वाचून दाखवायला लागेल, कारण काय होतं की विद्यार्थ्यांना कळेल की मॅडम स्वतः नाही बोलतायत, लिहिलेलं आहे, लिखाण आहे त्याचा, आहे ना.
अगदी बरोबर मॅम. अगदी महत्वाचे तुम्ही तीन सिद्धांत विद्यार्थ्यांना सांगितले.
नाही तर म्हणतील की मॅडम स्वतः. <laughs> हो, ते तीन सिद्धांत महत्वाचे
अगदी महत्वाचे जे तीन सिद्धांत आहेत ते तुम्ही आज विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीने सांगितले, तर प्लीज तुम्ही वाचून सांगू शकता.
असं सांगितलंय. हा, हे वाचून दाखवू आपण, कारण हे वादविवाद आहे आणि त्यांच्याच भाषेत सांगितलेला जास्त योग्य राहतो. तर वसेट्ठ आणि भारद्वाज हे दोघ जण तथागतांसमोर आपला दृष्टिकोन निवेदन करण्यासाठी आले. तर त्यातला भारद्वाज काय म्हणतो, तरुख, तरुख म्हणजे त्याच्या गुरुचे नाव, तरुख यांनी दाखवलेला मार्ग हा सरळ मार्ग आहे, त्या सरळ मुक्तीचा मार्ग आहे आणि जो कोणी त्या मार्गाप्रमाणे वागेल त्याला तो मार्ग ब्रह्मसायुज्य मिळवून देतो. आता ब्रह्मसायुज्य म्हणजे काय आहे, डायरेक्ट ईश्वराशी भेट, ईश्वर भेट.
भेट.
तर कुठलाही हा मार्ग जो आहे त्यांनी सांगितल्यानुसार, म्हणजे तरुख यांनी सांगितल्यानुसार त्या मार्गाने गेलं तर तुम्हाला ब्रह्मसायुज्य म्हणजे ईश्वराशी भेट होते. मग त्यानंतर हे झालं भरद्वाजचं बोलणं. मग वसेट्ठ म्हणतो, त्यांनी तर खूप सारे उदाहरणं दिलेत वसेट्ठनी की हे गौतमा, पुष्कळसे ब्राह्मण पुष्कळसे मार्ग दाखवतात. मग आता त्यांनी ब्राह्मणांची अनेक नावं सांगितली या ठिकाणी. अधर्यू ब्राह्मण, तैत्तिरीय ब्राह्मण, कंचोक ब्राह्मण आणि त्याप्रमाणे भिहू वर्गीय ब्राह्मण, हे प्रत्येक जण आपला दाखविलेला मार्ग हा ज्या मार्गाने गेलं तर ब्रह्मसायुज्य मिळते असे म्हणतात. तर दोघांचे प्रश्न तेच होते की आम्ही म्हणजे या मार्गाने गेलो तर आम्हाला डायरेक्ट ब्रह्माशी भेट होते.
ब्रह्म होते. हा,
ते नंतर ते स्वतः गौतम बुद्धांना सांगतात की ज्याप्रमाणे एखाद्या गावाला अथवा नगराला अनेक रस्ते असतात, तरी हे ते सर्व रस्ते त्या गावाला आणून पोहोचवतात, त्याचप्रमाणे या ब्राह्मणांनी दाखवलेले सारे मार्ग शेवटी ब्रह्मसायुज्यकडे नेतात. आता मग गौतम बुद्ध त्यांना प्रश्न विचारतात की हे जे पण तिन्ही वेद जाणणारे अनेक ब्राह्मण आहेत, या सगळ्या ब्राह्मणांपैकी एकाने तरी ब्रह्माचे साक्षात समोरासमोर दर्शन घेतलेले आहे का? दोघंही उत्तर देतात की नाही गौतमा, नाही घेतले आहे. मग ते परत प्रश्न करतात की हे जे ब्राह्मण आहेत यांच्या गुरुने तरी ब्राह्मणा ब्रह्माला समोरासमोर बघितलेले आहे का? ते म्हणतात नाही, कोणीही ब्रह्म पाहिलेला नाही, कोणालाही ब्रह्म साक्षात्कार झालेला नाही. वसेट्ठ बोलतो होय, नाही झालाय. तरी मग तू असे कसे मानतोस की जे काही हे ब्राह्मण सांगतात ते सत्यावर आधारित आहे? जेव्हा कोणी बघितलेलंच नाही आहे तर हे कसं काही सत्यावर आधारित आहे?
अगदी बरोबर.
मग गौतम बुद्ध म्हणतात की ही तर एक आंधळ्याची माळ आहे की पुढच्यालाही दिसत नाहीये, मधल्यालाही दिसत नाहीये आणि शेवटच्यालाही दिसत नाहीये, पण ते एकमेकाचा हात धरून चालतायत आंधळ्यासारखे. बरोबर. मग परत एकदा गौतम बुद्ध त्यांना म्हणतात की एखाद्या न पाहिलेल्या सुंदर स्त्रीवर प्रेम करण्यासारखे हे नाही आहे का? <laughs> मग वसेट्ठ म्हणतो हो.
मग परत गौतम बुद्ध त्यांना विचारतात की तुम्हाला जे हे ब्रह्म आहेत म्हणून सांगणारे जे ब्राह्मण आहेत त्यांनी तुम्हाला हे सांगितलंय का की त्यांची जी <clears throat> वर्णाश्रमीच्या व्यवस्थेप्रमाणे हा ब्रह्म ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, वैश्य आहे का शूद्र आहे? म्हणतात नाही. <laughs> तर अशी यांची ही चर्चा सुरू असते. मग वसेष्ठ, आता तू मला सांग हं? की जन्मास येणारा प्राण प्रथम प्राण, जन्मास येणारा प्रथम प्राण म्हणजे मी ब्रह्म आहे, महाब्रह्म आहे, मी विजेता आहे, अपराभूत आहे, सर्व दृष् सर्वद्रष्टा आहे, सर्वाधिकारी आहे, मालक आहे, निर्माता आहे, रचणारा आहे, मुख्य आहे, व्यवस्थापक आहे, मीच माझा स्वामी आहे आणि जे आहेत आणि पुढे होणार आहेत त्यांचाही मीच जनक राहणार आहे, माझ्याच पासून हे सर्व प्राणी जन्मास आले आहेत, असंच ब्रह्माचं म्हणणं आहे. तो म्हणतो हो. याचाच अर्थ गौतम बुद्ध म्हणतात, ह्याचाच अर्थ आज जे आहेत किंवा भविष्य काळामध्ये जे होणार आहेत त्या सगळ्यांचा पिता ब्रह्माच असणार आहे. ते म्हणतात हो. मग गौतम बुद्ध विचारतात की पूज्य विजेता अपराभूत जे आहेत आणि जे होणारे आहेत त्यांचा जो जनक आहे, ज्याच्यामुळे सर्वांची उत्पत्ती झालाय असा जो ब्रह्म, तो स्थायी आहे, सतत राहणारा आहे, नित्य आहे, अपरिवर्तनशील आहे, तो अनंत काळात असाच राहणार आहे. मग त्या ब्रह्माने उत्पन्न केलेले आम्ही इहलोकी येऊन अस्थायी, अनित्य, परिवर्तनशील, अल्पजीवी आणि मरणाधर्मी कसं झालो? तो ब्रह्मा स्वतः अमर आहे आणि त्यांनी निर्माण केलेली सृष्टी ही अल्पजीवी आणि मरणधर्मी कशी आहे? ह्याला वसिष्ठाला काही उत्तर देता आलेलं नाही.
आले नाही,
बरोबर आहे ना, सगळंच निष्क्रिय आहे. तर निष्क्रिय म्हणजे नष्ट होणार आहे, हा मला नष्ट होणार आहे म्हणायचं होतं.
नष्ट होणार आहे.
मग तथागतांनी परत तिसऱ्यांदा एक विचार मांडला की जो सर्व शक्तिमान बलवत्तर असा ब्रह्मा आहे तोच सगळं करतोय. मनुष्याचं जे आयुष्य आहे त्याच्यामधलं चांगलं वाईट सगळं जे काय करतो तोच तोच करताय.
मग जो मनुष्य जन्माला आलाय त्याला काही करायचं राहिलेलंच नाही, मग असा निष्क्रिय मनुष्य प्राणी त्यांनी का बनवला, है ना?
अगदी बरोबर मॅम, महत्वाचं आहे.
<laughs> मग ह्याच्यावरही वसेट्ठला काही उत्तर देता आलं नाही. मग गौतम बुद्ध परत म्हणतात की जर ईश्वर कल्याणकारी आहे तर मग माणसे खुनी, चोरी, व्यभिचारी, खोटी बोलणारी, निंदक, बकवास करणारी, लोभी, द्वेषी, विकृत अशी का होतात? हम्म याचे कारण सुद्धा ईश्वर ब्रह्माच असला पाहिजे, है ना? मग ब्रह्माने आपली काय म्हणते क्रिएटिव्हिटी ही इम्प्रूव्ह करायला पाहिजे. गौतम बुद्ध म्हणतात की मग त्यांनी आपली जी क्रिएटिव्हिटी आहे ही इम्प्रूव्ह करायला पाहिजे त्यांनी, की असे लोभी, द्वेषी, विकृत असे लोक त्यांनी बनवायला नाही पाहिजे, क्रिएट नाही करायला पाहिजे. परत एक परत त्यांना असं म्हणायचं गौतम बुद्धाला की आपल्याला जे त्यांनी जी निर्माण केलेली जी सृष्टी आहे, जे लोक आहे ते दुःखात बुडालेले आहेत, तो त्या सगळ्यांना सुख का देत नाही? इथे अफरातफरी आहे, चोरी आहे, अज्ञान आहे, असत्य हे सत्यावर मात करत आहे आणि सत्य आणि न्याय पराभूत होत आहे. माझ्या मते अन्यायाला आश्रय देण्यासाठी जग निर्माण करणारा ब्रह्मा हा अन्यायी ठरतो का? मग वसेट्ठ जवळ अजून काहीही उत्तर राहत नाही राहत नाही.
राहिलंच नाही ना.
मग त्यानंतर <clears throat> गौतम बुद्ध परत म्हणतात की एक तर मनुष्य ईश्वराचं ऐकत नाही, आहे ना? ईश्वर तुम्हाला सांगतो की तुम्ही द्वेष करू नका, तुम्ही चोरी लबाडी करू नका, तर माणूस ईश्वराचं ऐकत नाही. एक तर असं होऊ शकतं, किंवा मग ईश्वर स्वतःच न्यायी आणि चांगला नसावा की दोन्ही याच्यामध्ये ते दोन दोन पद्धतीचे लोक तो निर्माण करत आहे. तर किंवा तो आंधळा पण असावा की की ही जी बाजू आहे, जे दृष्ट लोक आहेत, चोरी यायला पाहिजे, ही बाजू तो बघतच नाही. ह्याच्यावरही वसे वसेट्ठला काहीही उत्तर देता येत नाही. मग गौतम बुद्ध म्हणतात की धर्माचे केंद्र आहे, धर्माचे हे जे केंद्र आहे हे मनुष्याचा संबंध देवाशी जोडणारे नसावे. धर्माचे जे केंद्र आहे हे मनुष्याचा देवाशी संबंध जोडणारे नसावे. धर्माचे केंद्र जे आहे हे माणसाला माणूस जोडणारे हवे.
बरोबर?
अगदी बरोबर मॅम.
कारण जेव्हा तुम्ही माणसाला देवाशी जोडता तेव्हा त्याच्यामध्ये पूजा अर्चा तयार होते आणि पूजा तयार जर झाली तर पुरोहित पद उत्पन्न होते आणि पुरोहित पद जर उत्पन्न झालं तर पुरोहित हा दृष्ट बुद्धीचा आहे की जो सर्व प्रकारच्या खुळ्या समजुती ज्या आहेत त्या निर्माण करतो आणि त्याच्यामुळे जे ही जी दैवी <laughs> काय म्हणतो आपण दैवी चमत्काराची निर्मिती करणारा दुसरा कोणी नाही, हा कोण आहे?
चमत्कार
पुरोहित पद. पुरोहित जो आहे हा कारणीभूत आहे दैवी चमत्कारां चमत्कार हे माणसाच्या डोक्यात घालण्यासाठी, कारण तो काय करतो, माणसाचं ईश्वरासोबत संबंध निर्माण करतो आणि त्यासाठी पूजा अर्चा करून त्याच्यातनं तो कमाई करतो, त्याचं उत्पन्न तिथनं सुरू होतं. तर हे पुरोहित पद आपल्याला नष्ट करावं लागेल आणि माणसाचा माणसाशी संबंध जोडावा लागेल, न की माणसाचा ईश्वरासोबत संबंध जोडावा लागेल. मग ही दैवी चमत्कार प्रवृत्ती जी आहे ही समूळ नष्ट होते. हा तिसरा गौतम बुद्धाचा कम्म सिद्धांत वैज्ञानिक दृष्टीवर आधारित होता, ज्यात त्यांनी सांगितलं की स्वतःची बुद्धी वापरायची, जे काही होत आहे त्याच्या मागे स्वतःची बुद्धी वापरून त्याचं कारण शोधून काढायचं, हे तर्क सिद्धांत गौतम बुद्धांनी त्यावेळेस मांडला. त्यानंतर पुन्हा गौतम बुद्धांनी प्रश्न वसेष्ठाला विचारला की चला आपण आता असा विचार करू की सृष्टी कोणी तयार केली? तुम्ही म्हणताय सृष्टी ईश्वराने तयार केली, ठीक आहे, आपण विचार करू ही सृष्टी ईश्वराने निर्माण केली, मग ईश्वराने ही निर्माण कशी केली?
तयार.
काहीच नाही, त्याच्यातनं काही निर्माण करताच येत नाही, काहीच नाहीये त्याच्यातनं काही निर्माण होऊच शकत नाही. कारण समजा तुम्हाला पोळी खायची असेल तर तुम्हाला पीठ लागतं, पीठ पाहिजे असेल तर गहू लागतं, गहू असेल तर तो पिकवावा लागतो, किंवा कुंभाराला मडकई जरी बनवायचं असेल तर त्याला ती माती लागते, ती प्रोसेस करावी लागते. त्याच्यामुळे काहीच नाही होणं होतं आणि त्यातनं विश्व निर्माण ईश्वराने केले. ह्या गोष्टीवर गौतम बुद्ध म्हणतात माझा विश्वास नाही. आणि समजा काहीतरी होतं आणि त्याच्यातनं ईश्वराने निर्माण केलं, तर मग जे काहीतरी होतं ते कोणी निर्माण केलं? जे काहीतरी होतं त्याच्यातनं विश्व निर्माण झालं, तर ते काहीतरी जे आधी होतं ते कोणी निर्माण केलं?
हे प्रश्न असे अनुत्तरित राहतात. आणि म्हणून गौतम बुद्ध म्हणतात की जे ब्रह्मांड आहे हे ईश्वराने निर्माण केलेलं नाहीये, हे निर्माण स्वतःहून पावलेलं आहे, हळूहळू विकसित झालेलं आहे, हे हळूहळू विकसित झालेलं आहे, नैसर्गिक घडामोडींनी विकसित झालेलं आहे आणि मग त्यांचा सायंटिफिक सिद्धांत तयार होतो, त्याला हेतुवाद म्हणतात. मग सायंटिफिक सिद्धांत, हेतुवाद, कम्म सिद्धांत आणि म्हणजे जी ते आपल्याला विचार करायची क्षमता निर्माण करून देतात, तर ह्या कम्म सिद्धांतांवर नंतर बुद्धिवाद ज्याला म्हणतात की माणसाला बौद्धिकदृष्ट्या विचार करायला भाग पाडतात गौतम बुद्ध. आणि हा जो विचार करायला जो भाग पाडतात तिथेच दैवी चमि चमत्कार जी चमत्कार जे होत असतात ते नष्ट होतात. कारण त्याच्या मागचं सत्य कारण आहे ना, गौतम बुद्ध बुद्धिमान व्यक्तीला शोधायला सांगतात. मला वाटतं इतकं मी सव सविस्तारित सांगितलेलं आहे तर तुम्हाला <laughs> हम्म.
खूप छान अशी माहिती तुम्ही आज विद्यार्थ्यांना दिली. दैवी चमत्कार म्हणजे नेमकं काय याबद्दल तुम्ही खूप छान अशी माहिती दिली मॅम, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
हम्म.
पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी माझ्या पुन्हा प्रश्न घेऊन तुम्हाला भेटण्यासाठी नक्की येणार.
धन्यवाद.